नगरपरिषद निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 5 अ आणि 5 ब मध्ये पंजा निशाणीच्या उमेदवारांचा प्रचार दिवसेंदिवस जोर पकडत असून नागरिकांचा प्रचंड उत्साह पाहता प्रभाग 5 अ मधील सौ सुरेखाताई रवींद्र दांदडे आणि प्रभाग 5 ब मधून बंडू रामकिसन वानखडे यांचा विजय निश्चित असल्याचे राजकीय वर्तुळात स्पष्ट संकेत मिळू लागले आहेत. आमदार अमित झनक यांच्या उपस्थितीमुळे प्रचाराला वेग. प्रभागातील प्रचार मोहिमेला अधिक गती मिळाली ती आमदार अमित झनक यांच्या दमदार उपस्थितीमुळे. त्यांनी प्रभागातील सर्व भागात फिरून नागरिकांशी संवाद साधला. प्रभागातील प्रलंबित प्रश्नांची माहिती घेतली आणि त्यांचे त्वरित निराकरण करण्याची ग्वाही दिली. नागरिकांनी रस्ते, पाणीपुरवठा, स्वच्छता, नालीसफाई, पथदिवे आदी प्रश्न मांडले असता प्रभागाचा सर्वांगीण विकास माझ्या जबाबदारीचा विषय आहे, असे स्पष्ट आश्वासन त्यांनी दिले. या भेटीमुळे पंजा निशाणीच्या उमेदवारांविषयी जनतेत अधिक विश्वास निर्माण झाला असून प्रचारात नवचैतन्य आले आहे. घराघरातून प्रचंड जनसमर्थन. दोन्ही प्रभागातील उमेदवारांनी घराघरात जाऊन केलेल्या जनसंपर्कातून प्रचंड घटकांचा मोठा प्रतिसाद मिळत आहे. युवक, महिला, बचत गट, व्यावसायिक वर्ग तसेच स्थानिक सामाजिक कार्यकर्त्यांकडून मिळणारा पाठिंबा पाहता प्रभागात सकारात्मक लाट निर्माण झाली आहे. स्थानिक कार्यकर्ते आणि प्रभागातील अनेक प्रतिष्ठित नागरिकांशी उमेदवारांना जाहीर समर्थन दिल्याने प्रचार अधिक जोमात सुरू आहे. 3 दशकांपासून तक्रार, यंदा बदलावाचा निर्धार. 1992पासून प्रभागावर बाहेरील उमेदवारांची बाजी असल्याने प्रभागातील स्थानिक प्रश्न दुर्लक्षित राहिले, अशी नागरिकांची नाराजी यावर्षी तीव्र झाली. यामुळे यंदा आपल्या प्रभागातील आपल्या माणसाला संधी द्यायची या मतावर जनता एकदिलाने ठाम राहिली आहे. सुरेखाताई व बंडू वानखडे यांच्याबाबत जनतेचा ठाम विश्वास. प्रभागातील नागरिकांनी स्पष्टपणे सांगितले आहे की आम्हाला विकास करणारा, सर्वसामान्यांच्या समस्या ओळखणारा आणि आमच्यातला नेता हवा आहे आणि ते म्हणजे प्रभाग 5 अ साठी सौ सुरेखाताई रवींद्र दांदडे आणि प्रभाग 5 ब साठी बंडू रामकिसन वानखडे. दोन्ही उमेदवारांचा जमिनीवरील जनसंपर्क, प्रत्येक कुटुंबाशी असलेली नाळ आणि लोकस्नेह पाहता नागरिकांचा कल त्यांच्या बाजूने प्रचंड प्रमाणात झुकलेला दिसत आहे. पंजा निशाणीला विजयाची लाट. प्रभागात दिसणाऱ्या उत्साहावरून वाढता जनसंपर्क, आमदार अमित झनक यांचा पाठिंबा आणि स्थानिक नागरिकांचे एकमुख समर्थन पाहता पंजा निशाणीच्या उमेदवारांचा विजय जवळपास निश्चित मानला जात आहे. विशेषतः प्रभाग 5 अ मध्ये सौ सुरेखाताई रवींद्र दांदडे, प्रभाग 5 ब मध्ये बंडू रामकिसन वानखडे यांचा विजय दिमाखात निश्चित असल्याचे स्पष्ट संकेत मिळत असून प्रभागात आनंदाचे वातावरण आहे. स्थानिक नेतृत्व, दमदार प्रचार, नागरिकांचा एकमतातील पाठिंबा आणि आमदार अमित झनक यांचा सक्रिय सहभाग यांच्या जोरावर या दोन्ही उमेदवारांचा विजय निश्चित मानला जात आहे. प्रभागातील नागरिकांच्या अपेक्षा, विश्वास आणि विकासाचा निर्धार यंदा त्यांच्या विजयात परावर्तित होणार यात कोणतीच शंका राहिलेली नाही.